आपल्या सर्वांना विहीर तर माहिती आहेच. महाराष्ट्रात 1 लाख विहिरी खोदायचं काम ROHYO योजनेअंतर्गत सुरू आहे. पण या योजनेत गडबड झाली आहे, जी शेतकऱ्यांसाठी मोठा धोका ठरू शकते. नेमकं काय प्रकरण बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. महाराष्ट्र सरकारच्या ROHYO योजनेत दरवर्षी 12 ते 15 हजार विहिरींना मंजुरी दिली जाते. यासाठी 150 ते 200 कोटी खर्च केले जातात. पण 2023, 2024 आणि 2024 ते 2025 मध्ये 1 लाखापेक्षा जास्त विहिरींना मंजुरी दिली गेली. यामुळे सुमारे 45% निधी म्हणजेच 1800 कोटी रुपये विहिरींच्या कामासाठी खर्च केले गेले. याच्या परिणामास्वरूप 1.5 लाख शेतकऱ्यांनी जे विहिरी खोदली होती ती अर्धवट आहेत. शेतकऱ्यांनी कर्ज काढून या विहिरींचे काम सुरू केले होते, पण निधी थांबल्याने ते सध्या सावकारी कर्जाच्या जाळ्यात अडकले आहेत. महाराष्ट्रातील ROHYO योजनेतील या गडबडीमुळे मनरेगाचे केंद्रीय सहसचिव मनोज कटारिया यांनी राज्य सरकारला कडक पत्र पाठवले आहे. त्यात त्यांनी सांगितले की ROHYO योजनेमध्ये कायद्याचे पालन केले जात नाही आणि वैयक्तिक लाभांच्या योजनांवर अनावश्यक खर्च केला जातो. केंद्राने सरकारला सल्ला दिला आहे की विहिरींसाठी जास्त निधी खर्च करण्यापेक्षा रोजगाराचे मनुष्य दिवस वाढवण्यावर लक्ष द्यायला हवे. मात्र या गडबडीमुळे शेतकऱ्यांचे नुकसानच होत आहे. प्रमाणापेक्षा अधिक विहिरींना मंजुरी दिली तेव्हा रोहयोचे प्रधान सचिव दिनेश वाघमारे तर आयुक्त अजय गुल्हाने होते. आश्चर्य म्हणजे रोहयोच्या कामांना गती मिळावी म्हणून या विभागात मिशन महासंचालक असे पद निर्माण केले आहे. या पदावर रोहयोचे निवृत्त सचिव नंदकुमार गेली 2 वर्षे कार्यरत आहेत. तत्कालीन ROHYO मंत्री संदीपान भुमरे यांच्या काळातला हा गोंधळ असल्याचे आता विभागातून सांगितले जात आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात विहिरींना दिलेल्या मंजुरीचा लाभ कुणाला झाला याची चर्चा आहे. या विहिरींच्या कामामध्ये मुख्यतः अल्पभूधारक, सीमांत शेतकरी, दलित, आदिवासी आणि महिलांना फायदा होतो. पण आज त्यांनाच अर्धवट विहिरींमुळे मोठं नुकसान सहन करावं लागत आहे. आता शेतकऱ्यांना भीती आहे की या विहिरी पावसाळ्यात गाळाने बुजतील आणि त्यांचा पैसा वाया जाईल. या विहिरींच्या कामासाठी सध्या रोहयोकडे निधी नाही आणि केंद्र सरकारने दाद देणे थांबवले आहे. सरकारने या योजनेचा पुनरावलोकन करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्वरित निधी आणि गतीने काम सुरू करणे आवश्यक आहे. ही समस्या सोडवण्यासाठी सरकारने अधिक कार्यक्षमतेने काम केले पाहिजे.
कारण विहिरींवर खर्च केलेला पैसा शेतकऱ्यांच्या पिढ्यांसाठी महत्त्वाचा ठरतो. जर वेळेवर काम पूर्ण झाले तर शेतकऱ्यांची अवस्था सुधारणार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Time Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.